शाहूवाडी तालुक्यातील खरीप हंगामासाठी कृषी विभाग सज्ज झालाय. बियाणं, खतं पुरेशा प्रमाणात उपलब्ध असून तालुक्यातील सर्व कृषी सेवा केंद्रांची तपासणी 4 दिवसात पूर्ण होईल. बोगस बियाणं किंवा खत विक्री करताना सापडल्यास त्या कृषी सेवा केंद्रावर कडक कारवाई केली जाणार असल्याचं शाहूवाडी तालुका कृषी विभाग आणि पंचायत समिती कृषी विभागानं जाहीर केलंय. खरीप हंगामासाठी शेतकरी शेतीची मशागत करू लागलाय. शाहूवाडी तालुक्यात 10,000 हेक्टरवर भात पिकाची लागवड केली जाते. मात्र यावर्षी सरासरी जादा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे खरीप हंगामात 12,000 हेक्टरपर्यंत भात पिकाची लागवड केली जाणार आहे. सरासरीपेक्षा 1,000 हेक्टरवर नाचणी पीक घेतलं जाणार आहे. नाचणीचं पीक घेण्याकडे शेतकऱ्यांचा म्हणावा तसा ओढा नाही. त्यामुळे शासनानं नाचणीचे पौष्टिक मूल्य लक्षात घेता पौष्टिक तृणधान्य विकास कार्यक्रमातून कृषी विभागामार्फत 130 हेक्टरवर नाचणी बियाणं उपलब्ध केलंय. खरीप हंगामातील सर्व पिकांना पुरेल एवढा खताचा पुरवठा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी 10%पेक्षा कमी रासायनिक खताचा वापर करावा आणि निम कोटेड युरिया वापरावर भर द्यावा असं आवाहन कृषी विभागानं केलंय. जी कृषी सेवा केंद्र बोगस बियाणं अथवा खत विक्री करतील त्यांच्या विरोधात कारवाई केली जाणार आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी सुट्टे भाताचे बियाणे खरेदी करू नये. पॅकबंद पिशवीतील बियाणं घेऊन बियाणं खरेदी केलेली पावती आणि त्यावर बॅच नंबर लिहिण्याची दुकानदाराकडे मागणी करावी असं आवाहन प्रभारी तालुका कृषी अधिकारी शिवाजी काशीद, पंचायत समितीचे कृषी अधिकारी अंकुश कोरे यांनी केलंय.